कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तर अशा सोडवायला मी पुढे येणार नाही मी उलट पोलिसांना सांगेन त्याला टायर मध्ये घ्या त्याला फोकून काढा हे असलं नाही चालणार मी काही काही तर मकोका लावायला सांगितलेला आहे एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल दुसऱ्या समाजाच्या माणसांनी त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची काहीतरी चुकीचं बोलायचं व्हॉट्सअप पाठवायचे हे करू नका मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहे मी उपमुख्यमंत्री आहे त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढं गेली तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला तुम्हाला वाटेल मी डिलीट केला आता काय कुणाला कळत आहे तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळे रेकॉर्ड येत आहे ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे सगळे मेसेजेस तिथे येतात या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही मी उलट पोलिसांना सांगेल ह्याला टायर मध्ये घ्या त्याला फोकून काढा हे असलं नाही चालणार मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेला आहे मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपून घेणार नाही सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपून घेणार नाही ज्यांचा राजकारणाची अर्थार्थी संबंध नाही आहे पण खपवून घेणार नाही ही बाब सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या वेगवेगळी प्रकरणं बाहेर निघत आहेत त्याची तपासणी जातील त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल उगीच काही कुणाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तो तो ही तर तोही खपून घेतला जाणार नाही परंतु कुणी जर चुकीचच वागत असेल आणि ते दागेदोरे लांब पर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही प्रसार आणि प्रचार